नमस्कार, मी Priyanka Khamkar आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर ठरल्याप्रमाणे मी आज भेट द्यायला आली आहे लाखात एक आमचा दादा आहे. मालिकेमध्ये जो सेट दाखवला आहे, सूर्यदादाचं घर दाखवलं आहे आणि सूर्यदादाच्या त्या चार बहिणी, तर त्यांचं हे घर आहे, हा वाडा आहे. कोचळे वाडी म्हणून गाव आहे, अं, त्याचं नाव चेंज करून मयुरेश्वर नाव ठेवण्यात आलं आहे. तर गुळुंब आणि चांदक ह्याच्यामध्ये अं, जे गाव येतं ते म्हणजे कोचळेवाडी मयुरेश्वर. त्या मयुरेश्वर गावामध्ये हा वाडा आहे. अ, तो वाडा म्हणजे आपल्या सूर्यदादाचं घर. तर आपण ते वा- वाड्याची टूर करणार आहोत आपण, चला. तर हा आहे वाडा, सूर्यदादाचा वाडा. अगदी जुन्या काळातला, जसे अ, जुन्या काळात वाडे असायचे तसाच हा वाडा आहे. त्यामुळे त्यांनी शूटसाठी एकदम परफेक्ट असा अ, वाडा निवडला आहे, घर. आणि अ, इथे बऱ्यापैकी इथे सिरियलचं शूटिंग चालू असतं. याच्या अगोदरही मुलगी झाली हो ह्या अ, सिरियलचं शूटिंगही अ, ह्या वाड्यामध्ये होत होतं. तुम्ही बघू शकता इथल्या बऱ्याच परिसरातलं शूटिंग असतं बऱ्यापैकी. आणि हा परिसर पण खूप छान डेकोरेट केला आहे त्यांनी, सजावट वगैरे खूप सुंदर आहे. तर तुम्ही बघाल तर वाडा अतिशय सुंदर आहे, म्हणजे असं वाटणारच नाही की तो सिरियलसाठी वगैरे कोणी वापरत असेल. असं वाटतं की जणू तिथे कोण खरंच राहतं. आणि अ, तिथला परिसर पण आहे ना, सगळ्या प्रॉपर्टीज वगैरे सगळ्या काही गोष्टी रिलेट करतील तुम्हाला, ज्या तुम्ही स्क्रीनवरती पाहता ते आपण आता आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत. सगळं काही आपण वाड्याच्या आतमधील टूर करणार आहोत. तर चला या. तर वाड्याच्या वरची बघा गॅलरी पण आहे, कशी छान सुंदररित्या त्यांनी सजवली आहे. आणि जसं जुन्या काळामध्ये चौकट अशा मोठ्या असायच्या, त्याला तोरण असायचं, माडी असायची, तशी ही माडी आहे. म्हणजे आपण त्याला गॅलरी वगैरे बोलतो, तशी ही माडी आहे जुन्या काळामधली. आणि तेव्हाच्या काळाचे उंबरे बघा, असे दोन तीन पायऱ्या, ते पण दगडाचे, अ, ओटा असायचा. तर सगळं काही तुम्हाला ह्या वाड्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. जसं जुन्या काळच्या पिक्चरमध्ये आपण बघतो सेम तसाच वाडा आहे हा. तर आपण आतमध्ये जाऊयात. तर द दगडी दरवाजा पण बघा कसा लाकडी दरवाजा आहे, एकदम जुन्या काळामधील असतात तसे. तो हा एकदम सेट खूप छान आहे हा. त्याच्यानंतर आपण आतमध्ये जातोय आणि ही तुळस तुमच्या ओळखीची असेलच. तर हा वाडा तुमच्या ओळखीचा आहे त्याच्यामुळे, आणि आज आपल्याला हा वाडा पूर्ण खाली मिळाला आहे शूटसाठी, कारण शूटिंग तिकडे सूर्यादादाचं आणि तुळजाचं मस्त असं रोमॅन्टिक सॉन्ग चालू आहे तिकडे, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण वाडा खाली मिळतोय. त्यामुळे टूर करून घेऊयात. आणि ते लोक आले की मग पूर्ण हा सेट तुम्हाला बघायला मिळेल. सगळे शूटिंगमधले लोक, त्यांची गडबड, मनाष्टा, गोंधळ, त्यांची ती ट्रॉली, हे सगळं जेव्हा इथे येतं तेव्हा मग मलाही बोलता नाही येणार ना, कारण मी अशी बिनधास्त बोलू शकते आता वाडा रिकामा आहे म्हणून. तर बघूयात आपण सूर्यदादाच्या वाड्याची टूर करूयात आणि इथल्या सगळ्या गोष्टी रिलेट करतात, इन्क्लुडिंग ही तुळस. ही तुळस तुम्हाला प्रोमोमध्ये, प्रोमोपासून तुम्ही पाहतच आहात ही तुळस. तर बघा खरंच म्हणजे असं कोण म्हणणारच नाही की ह्या इथल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त एका सेटसाठी त्यांनी केल्यात. ह्या इथल्या सगळ्या गोष्टी ते लोक डेलीच्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे छान ते मेंटेन पण ठेवतात. तर ही तुळस आहे, खूप आपल्या घरची तुळस जशी आहे तसं आपल्याला खरंच बघितलं वाटतं. त्याच्यानंतर हे हा जो पोर्शन आहे, ही तुम्हाला स्क्रीनमध्ये दोन माड्या असतात आणि इकडे दोन जिने असतात. स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसत असेल दोन्ही साईडला दोन जिने असतात आणि हा एक तुम्हाला अँगल दिसत असेल तर तो वाड्याची एंट्री आहे. त्याच्यानंतर लगेचच समोर तुळस आहे आणि बाजूला सगळीकडे तुम्हाला असं एक मैदान टाईपमध्ये दिसतं, थोडंसं पटांगण आहे मधल्या साईडला आणि तिन्ही बाजूला इकडे हा एक पॅसेज आहे, हा फ्रंटचा पॅसेज आहे आणि इकडे हा वाला इकडे चोपाळ. तर इथल्या पॅसेजमध्ये सूर्यदादाचा वावर होत असतो आणि त्या चार बहिणी जे पण त्यांचं त्या ॲक्टिंग, त्यांचं ड्रामा, त्यांची कॉमेडी सगळं काही इथे चालतं. तर आता मी इथे वावरत आहे तर मला पण खूप छान वाटत आहे. तर आपण एका एका गोष्टीची, इथल्या सगळ्या गोष्टींवरती आता आपण बोलणार आहोत आणि बघणार आहोत की वाडा कसा आहे, कसा मेंटेन ठेवला आहे, कशासाठी मेंटेन ठेवला असेल. चला सुरुवात करते मी इथून. तर इथे तुम्हाला बघायला मिळतील बघा, मला वाटतं हे बैलांच्यासाठी ज्या गोष्टी असतात, बैलांच्या गळ्यात जो कासरा आणि हे जे हे असायचं पूर्वी तेव्हाच आहे हे. सो हे पण इथे आहे, म्हणजे जुना वाडा आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. ओके, तर दिवळी आहे, दिवळीमध्ये जुना कंदील, बापरे हा कंदील बघायला मिळणं म्हणजे खरंच यार, त्याला काजळी पण आली आणि तर म्हणजे वापरला पण आहे खरंच तो. तर खूप छान वाटते बघा. आणि तुम्ही बघाल वरती सुद्धा हे जुन्या काळामधलंच म्हणजे सगळं आठवण येते जुन्या काळातली हे सगळं बघून. डबे आहेत ते असे असायचे जुन्या काळामध्ये डबे. त्यानंतर ही मशीन पण आहे, मशीन आहे इकडे. पूर्वीच्या भिंती डेकोरेट करण्यासाठी हे अशा गोष्टी असायचे लटकन. मला दिसत आहे कंदील, त्याच्यासोबतच दिवळीला खूप छान असं डिझाईन केलेलं आहे, खूप मस्त असा भिंत डेकोरेट केली आहे. इथे बघा पुस्तकांसाठी सगळं त्यांनी सेट ठेवलेला आहे हा. आणि सगळ्या काही गोष्टी, एक कपाट आहे असं. आणि सुविचार विद्या विनयन शोभते, म्हणजे जी पहिली बहीण आहे तेजू, ती क्लासेस घेत असते, त्याच्यामुळे तिच्यासाठी हा जो सेट आहे, तिच्यासाठी हा बोर्ड वगैरे. त्यानंतर खिडकी वगैरे पण तुम्ही बघाल तर इथे बघा खिडकीला पडदा पण असा साडीचा वगैरे लावला आहे, खूप छान. म्हणजे जुन्या काळामध्ये घरच्या गोष्टींचाच कसा वापर करायचे ते सगळं तुम्हाला इथे बघायला मिळेल. अरे अरे बापरे, इथे ज्ञानेश्वरी सुद्धा आहे. वाव, श्री संत ज्ञानेश्वरी बघायला मिळते. आणि हा डबा माझ्या आजीचा असाच डबा होता दागिन्यांचा, त्याची आठवण झाली मला, बापरे. त्यानंतर इथे असं कपाट आहे, सगळं काही तुम्ही तुम्हाला आठवणीत येईल. तर हे डमरू आहे. इकडे सुद्धा भगवद्गीता वगैरे जे पण आपले ध धर्मग्रंथ आहेत तर ते सुद्धा असेच बांधून ठेवायचे माझ्या आजी. <laughs> तर इकडे आहे मंदिर. सिरियलमध्ये दाखवल्याप्रमाणे सूर्यदादा एकदम रांगडा दाखवलेला आहे, पण अतिशय भोळा बाबडा असतो, म्हणजे मनाने हळवा असतो. तो देवांना खूप मानत असतो, त्याच्यामुळे त्याच्या घरामध्ये प्रत्येक देवाचे फोटो तुम्हाला दिसतील. हे जे आहे मंदिर तर त्याचं श्रद्धास्थान आहे. तर आपण पूर्ण त्या मंदिराची टूर करूयात. आणि पहिल्या एपिसोडमध्ये जी तू सूर्यादादाची एंट्री दाखवले, वाघजाई मंदिराच्या इथलं शूट होतं आणि देवीची जत्रा दाखवली होती, त्याच्यामध्ये सूर्यादादाची ॲक्टिंग एवढी जबरदस्त आणि रॉयल एंट्री दाखवली होती ना की एक नंबर. त्याच्यामुळे तो सूर्यादादा दे देवीला त्या देवीला खूप मानत असतो. तर आपण आता बघूयात त्याच्या घरातली देवी. तर इथे तुम्हाला बघा देवी दिसत आहे आणि खूप छान साज वगैरे नथपासून सगळं काही, कपाळी टिळा तर बापरे किती भारी दिसतोय तो, वेणी हार वगैरे सगळं काही घातलं आहे. आणि प्रत्येक देवाला तुम्हाला इथे फूल दिसत आहे. सगळे देव आहेत इथे, गणपतीपासून दत्त, त्यानंतर खंडोबा, त्यानंतर इकडच्या साईडला सुद्धा आहे लक्ष्मी माता, विठ्ठल रखुमाई, बालाजी स आणि त्यानंतर देवीला ही ओटीही आहे. त्यानंतर इकडे कृष्ण आहे पाण्यामध्ये डिशमध्ये, त्यानंतर नारळ आहेत आणि इकडे कलश आहे. कलशामध्ये सिरियल टायटल प्रमाणे लाखात एक आमचा दादा मधील सूर्यदादा जो आहे तो त्याच्या बहिणींवरती जीवापाड प्रेम करत असतो, म्हणूनच तो लाखात एक असतो. आणि त्याच्यामुळे तो त्याच्या बहिणींच्या लग्नासाठी पैशांची जमवाजमव हे सगळ्या गोष्टी त्याच्या त्याच्या बहिणींना चांगलं सासर, चांगली माणसं मिळवण्यासाठी धडपड करत असतो. त्याच्यासाठी त्याने हे जे त्याच्या त्या ती चारही बहिणींच्या लग्नासाठी त्याने हे पैसे साठवण्यासाठी एक हे केलं आहे, योजना केली आहे. तेजूताईसाठी इथे पैसे साठवतोय, भाग्या, धनू, राजू आणि दुकान. तर ह्या सगळ्यासाठी त्याने पैसे साठवण्यासाठी हे देवाच्या समोर त्याने ठेवलं आहे. हे सगळ्या गोष्टी समय दिसेल तुम्हाला बाजूला, दोन्ही समय आहे. त्यानंतर इकडे फ्रेम सुद्धा आहेत, विठ्ठल रखुमाई, त्यानंतर गणपती, दत्त, श्री दत्त महाराज, नंतर काळूबाई आपली मांढर देवीची, त्यानंतर खंडोबा, खंडोबा महाराज, त्यानंतर महालक्ष्मी कोल्हापूरची आपली अंबाबाई, अंबाबाई, इकडे सुद्धा स्वामी समर्थ, श आपले श महादेव शंकर, तर हे सगळं काही तुम्हाला इथे बघायला मिळते. पूर्ण सेट आहे सूर्यादादाच्या श्रद्धास्थानाचा. तर खूप सुंदर त्यांनी डेकोरेट केले, अतिशय मस्त वाटते पाहून. त्याच्यानंतर इकडे दोन दरवाजे दिसत आहेत आपल्याला आणि ते दरवाजे पण बघा तुम्ही, जुन्या काळातलेच आहेत ते सगळे स्ट्रक्चर त्याचं. त्याच्यानंतर दरवाजावरती बघा पूर्वी अशा फ्रेम असायच्या, आपले पूर्वज असायचे त्यांचे फोटो असायचे त्या. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वाव, शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इथे. छत्रपती शिवाजी महाराज बघायला मिळाले, वा. तर घरामध्ये एकदम मिड पॉइंटला म्हणजे तुम्ही बघाल तर ह्या साईडचा पॅसेज आणि ह्या साईडचा पॅसेज, आणि एकदम जो समोरचा व्यक्ती येईल, एंट्री करेल, त्याला इथे एकदम सेंटर पॉईंटमध्ये शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. म्हणजे बोलतात ना की एकदम मध्यवर्ती जागेमध्ये शिवाजी महाराज आहेत. तर खूप छान आहे, खरंच प्रसन्न वाटलं शिवाजी महाराज महाराजांची मूर्ती बघून. त्यानंतर ह्या साईडला टी व्ही दाखवले बघा, <laughs> जी त्या चारी बहिणी टी व्ही बघत असतात आणि मग सूर्यादादा चेक करतो की ह्या मुली खरंच अभ्यास करत होत्या की नाही. मग असं बघतो, चेक करतो, गरम लागली टी व्ही, मग त्या सगळ्यांना विचारतो की तुम्ही टी व्ही बघत होता ना. <laughs> तर हे सगळं डेकोरेशन आहे, ट्रॉफी वगैरे मिळालेल्याच्या आहेत, जुने कपाटं, खिडक्या, दिवळी, पेटी, हा जुना टेबल पण बघा जुनाच आहे. म्हणजे किती प्रॉपर्टीचं जुन्या गोष्टींची आठवण येते ना हे सगळं बघून. तर इकडे बघा पिशवी वगैरे अडकवले असे, काही बोलतात त्याला, काहीतरी असं बोलतात. तर इकडे बघा असं जुन्या काळामध्ये एवढ्या मोठ्याच्या मोठ्या पेट्या असायच्या. बापरे, कधी उचलायच्या ह्या पेट्या. त्या पेट्यांसोबतच हे हा पण एक काहीतरी प्रकार आहे जो मला एकदम असं थोडा आठवणीत सारखा वाटतोय. तर ती पण छोटी पेटी टाईपच आहे थोडंसं. इकडे टेबल तुम्हाला एकदम तसाच आठवण होईल तुमच्याही लहानपणीची किंवा अशा गोष्टींची. त्यानंतर इथे पेंटिंग आहे, हे जुने लहानपणीचे फोटो असे फ्रेमला लावायचेत बघा, आणि हा फ्रेम पण अशा असायच्या पूर्वी. तर तिकडे फॅन पण तुम्हाला दिसतोय. त्यानंतर इकडे भिंत आहे आणि इथे पेंटिंग खूप छान आहे, इथे पक्ष्यांचं पेंटिंग आहे, खूप सुंदर. त्यानंतर इकडे एक छोटा बेड दाखवलेला आहे बसण्यासाठी. त्यानंतर इथे पण असं डेकोरेशनसाठी आहे. त्यानंतर इथे सगळ्यात अट्रॅक्टिव्ह पॉइंट म्हणजे गावाला वाड्यामध्ये असतो ते म्हणजे झोका. त्याला काय बोलतात, चोपाळा बोलतात, चोपाळा, आमच्याकडे चोपाळाच बोलतात. आणि इथे बघा गद्द्या पण ठेवल्या आहेत त्याच्यावरती. तर आपण जरा एकदा तरी बसून घेऊयात आणि बघूयात ह्या चोपाळ्यावरती. तर सूर्यदादा आणि तुळजाचं तिकडे ना असं शूट चालू आहे गाण्यावरती. ऐक ना तू या मनाचं एकदा बावरल हे मन तुझ्या माग हळूहळू. वा, किती सुंदर वाटतंय. <laughs> तर खूप छान मी सूर्यदादाच्या घरामध्ये टूर करताना मस्तपैकी चौपाळावरती बसून असा मस्त एन्जॉय करत आहे मी. छान वाटतं, एकदम जुन्या आठवणी जाग्या झाल्या. जो आता हे सगळ्या गोष्टी तुम्हाला म्युझियममध्येच बघायला मिळतील. तसं काहीतरी हे ह्या वाड्यामध्ये नुसता वाडाच नाही तर तिथल्या गोष्टीही तुम्हाला जुन्या काळातल्या दिसतील. आणि खरंच यार ते पूर्वीचं सगळं आता संपत चाललंय ना सगळं. आता सगळं मॉडर्न येतंय, आता सगळे पॉश घरं येत आहेत, मातीचं घरं, मातीचे जे जुन्या आठवणी असायच्या त्या आता फक्त आठवणीच राहिल्यात. तर ह्या व्हिडिओच्या निमित्ताने का होईना आपण एक टूर करतोय ना. तर चला अजून बाकी आपली टूर. इकडे ह्या साईडला बघा असा साडीचा मस्त दरवाजाला पदर केलेला आहे. आणि इकडे इकडे सुद्धा शोकेस शोकेसमध्ये बघा इथे हत्ती वगैरे आहे, लाकडाचा असेल मला वाटतंय. ओके, लाकडाचाच आहे. आणि इकडे छोटे हत्ती त्याची पिल्लं असतील बहुतेक. आणि ह्या गाड्या पण आहेत. आणि इकडे पण आहे एक ट्रॅक्टर म्हणून. आणि हे काय बैलाचं काहीतरी आहे असावं. त्यानंतर इकडे हे डबे आहेत. आणि वरच्या इकडे जा जायचं आहे वरती. ठीक आहे, आपण जाऊयात. त्याच्या अगोदर तर इकडे बघा पूर्ण वाडा तुम्हाला असा दिसतोय. आज पूर्ण शूटिंग तिकडच्या लोकेशनवरती आहे, त्यामुळे आपल्याला हे पूर्ण खाली दिसते. जेव्हा पण मी येत असे तेव्हा इथे सगळं शूटिंगचा गोंधळ चालू असतो आणि सगळे लोक इथे तयारीच करत असतात शूटिंगची. आणि त्यातल्या त्यात इथे जे आहे ते गणपतीचं पूजन, प्रत्येक लोकेशनवरती जेव्हा ते जातात तेव्हा गणपती पूजन होतं, त्याच्यानंतरच शूटिंगला सुरुवात होते. त्यामुळे ही पण खरं त्यांची एक विशेष कौतुक करण्याची गोष्ट आहे. तर आपण जरा वरती पण बघूयात. कौलारू घर, खरंच कौलं आहेत काही? खरंच कौलं आहेत, पण त्यांना कलर दिल्यामुळे मला असं वाटलं की खरं कौलं आहेत की फक्त ते कौलाचे डिझाईनचे पण आता मिळतात ना. सो हे खरंच कौलं आहेत. म्हणजे बघा हा कौलच आहे. तर इकडे तुम्हाला कौलारू घर खरंच वाड्यामध्ये जसं असायला पाहिजे तसं आहे. त्यामुळे यांच्या सगळ्या शूटिंगसाठी लागणाऱ्या गोष्टी. तर असा हा वाडा आहे पूर्ण संपूर्ण. वरती त्यांनी पूर्ण पत्रा टाकून घेतलेला आहे, पत्र्याची शेड टाकली आहे, जेणेकरून इकडे शूटिंगला त्यांना काही हे नको म्हणून. तर इकडे पण हे छान आहे बघा, इकडून जिना आहे आणि इकडूनही जिना आहे आणि इकडे पण एखादी रूम असावी. ते त्यांच्या शूटिंगसाठी हे सगळा पण खूप छान, म्हणजे एवढा मोठा प्लॅ पॅसेज आहे ना हा, खूप सुंदर.
आणि इकडून मला वाटते बाहेरचं पॅस आडीवरती जायला इकडूनच रोड आहे. वाव, असं गॅलरीत गेल्या गेल्या पहिल्यांदा असं झाडं ग्रीनरी बघितली तर खरंच खूप सुंदर वाटतं ना. तर वरून किती छान वाटतंय यार, खरंच खूपच मस्त पॅसेज आहे. हा सगळा परिसर अतिशय सुंदर आहे. आपण खालून एंट्री केली बघा, हो सगळं वातावरणच इथलं ना असं हिरवगार बोलतात ना, ते गॅलरीमध्ये सुद्धा त्यांनी शोपीससाठी अशी झाडं लावलेली आहे. खरंच मस्त वाटतं हे डिझाईन वगैरे एकदम जुन्या काळाची. खरंच सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या मेंटेन पण केलेल्या आहेत. ऐक ना तू या मनाचं एकदा, बावरल मन तुझ्या माग हळूहळू. तर चला, तर काय बोलू म्हणजे मी हे पूर्ण वाड्याची ए टू झेड गोष्ट जर आपण केली ना टूर, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त एक म्युझियममध्ये जशा सगळ्या गोष्टींची साठवणूक असते, जुन्या काळातल्या गोष्टींच्या अशा कलेक्शन असतं, तसं हा वाड्याची आपण वाड्यामध्ये सगळ्या आपल्याला गोष्टी बघायला मिळाल्या. तरी तुळस आपण बघतोय तर त्या तुळशीच्या बाजूने रांगोळीसुद्धा त्यांनी बघा डिझाईन केलेली आहे. आणि त्याच्यावरती एकोणीसशे शहात्तर, बापरे, म्हणजे एकोणीसशे शहात्तरच्या काळातलं बांधकाम आहे हे. बापरे, खूपच मस्त. आणि बघा पहिल्यांदा दरवाजाच्या आतून दरवाजामधून जेव्हा येतात तेव्हा पहिलं प्रथम पूज्य गणपतीचं दर्शन घेतात. तसं ह्या वाड्यामध्ये सुद्धा तुळशीच्या मधोमध गणपती आहे आणि त्याच्या तिथे दिवाबत्ती वगैरे आपण करू शकतो असं आहे. तर खूप सुंदर अशी तुळस आहे ही. जशी प्रत्येकाला इच्छा असते की अशी तुळस आपल्याही अंगणी असावी. ते गाणं आहे ना एक, तुळस माझ्या अंगणी ग, तर खरंच ह्या वाड्यामध्ये एकदम घराच्या मधोमध अशी तुळस आहे. खूप छान वाटतंय ना. तर इथे बघा पहिल्या दिवशी जेव्हा सूर्यदादा इथे झोपलेला दाखवला होता, तो बोलतो ना की साडेआठ वाजले, मग माझ्या बहिणीची लग्न कशी होणार, मी एवढ्या लेट उठलो तर. तर खूप सुंदर असं हे घर आहे. तर आपण किचनच्या आतमध्ये सुद्धा बघूयात नक्की काय आहे. तर इकडे बघा पहिल्या दिवशी जे देवीची यात्रा दाखवली असताना देवीची पालखी जे सूर्यदादा उचलून घेत असतो, जी वीस किलोची असते मूर्ती आणि हे सगळं, तर त्याचं इथे त्यांनी केलेलं आहे. जत्रा जत्रेमध्ये हा सेट त्यांना लागत असावा, त्याच्यासाठी त्यांनी तो इथे ठेवला आहे. आणि इकडे जे किचन आहे ते किचनमध्ये खरंच बरं, आणि अरे बापरे, खरंच सगळ्या वस्तू खरंच आहेत. ते लाईट गेले त्याच्यामुळे आपल्याला लाईट लावता नाही येते. असं किचन पण खूप सुंदर आहे, खरंच कोणीतरी राहत असावं. वाव यार, खरंच ना खूप सुंदर सुंदर आहे यार हे. ही चटणी आणि लोणचं ठेवायची बरणी, बाबा तोंडाला पाणी सुटलं मला ती बरणी बघून सुद्धा. हे माठ असे असायचे यार, चाळण, सूप, खूपच सुंदर. तर आपण आता येत आहोत म्हणजे गावाच्या साईडला प्रत्येक घरामध्ये एक गावच्या पाठीमागे सुद्धा एक दरवाजा असतो आणि एक परसबाग म्हणून आपण म्हणू शकतो त्याला. तसं इथे सूर्यदादाची परसबाग सुद्धा आहे, म्हणजे घराच्या पाठीमागे सुद्धा झाडं वगैरे आहेत. तर पण त्याची टूर करूयात चला. इथे पण बघा तुम्हाला असं एक्स्ट्रा सामान वगैरे भेटतंय. आणि इकडे खूपच सुंदर अशी प्रत्येकाला हवी हवीशी वाटणारी परसबाग इथे आहे. म्हणजे इथे सगळ्या प्रकारची शो शोपीसची झाडं, फुलांची झाडं, सगळं काही तुम्हाला इथे बघायला मिळेल. वाव, खूपच सुंदर आहे हा परिसर यार. आणि किती छान डेकोरेट केलं आहे इथे. मध्ये चौकोनामध्ये सुद्धा काही रोपं लावलेली आहेत. आणि इथे हा स्पेशली हे इथे सूर्यदादा आंघोळ करतोय. त्यांनी सांगितलंय की सिरियलमध्ये त्याचा आंघोळीचा स्पॉट हा आहे. दाखवलाय की तो झाडाच्या प्रत्येक झाडाच्या इथे जाऊन आंघोळ करतो, का तर झाडांना पाणी मिळावं आणि पाणी वाया जाऊ नये म्हणून. तो हे पण एक आयडिया खूप छान आहे त्याची. त्यानंतर पाणी साठवण्यासाठी इथे बघा खूप छान हौद आहे, असा हौद बोलू शकतो ना आपण त्याला, असं साणी पाणी साठवण्यासाठी खूप मस्त आहे हे. म्हणजे खरंच कोणी राहायला आलं तर त्याला कशाचीही कमी नाही पडणार. तर इकडे हे सगळं खूप छान सुंदररित्या डिझाईन केलं आहे. प्रत्येक जेव्हा शूटिंग चालू असतं तेव्हा नाश्ता, चहा, पाणी, जेवण सगळं काही त्यांचं रेडी असतं. पण जर कोणी कोणाला हवं असेल चहा तर त्यांनी बघा इथे छोटी शेगडी ठेवलेली आहे. शेगडी आहे आणि चहा पाण्यासाठी थोडंसं त्यांचं जे काही सामान आहे ते आपण बघू शकतो बॅक साईडला. तर खूपच त्यांचं सगळं प्रोजेक्ट असा हा खूप छान आहे. आपण इकडच्या रूमची सुद्धा एक टूर करूयात. तर इकडे बघा मोठा बेड दिसतोय आणि टी व्ही सुद्धा आहे बघा, एल ई डी. त्याच्यानंतर फ्रीज सुद्धा आहे आणि फ्रीज तो चालू पण आहे, मी चेक पण केलाय. ते बसायला सोफे वगैरे आणि इकडे त्यांचं मेकअपसाठी वगैरे त्यांनी खरंच म्हणजे सगळं काम असं आहे ना की सगळं रेडीमेड आहे. सगळ्या काही गोष्टी राहणारे असंच बनवलेत जे ज्यांनी पण वाडा बनवलाय तेव्हा. खूप सुंदर. तर वज्र प्रोडक्शनची जी टीम आहे ती खूप सपोर्टिव्ह आहे आणि कॉर्डिनेट खूप छानपैकी करते. त्यामुळे ह्या लाखात एक आमचा दादा ह्या सिरियल निमित्त मला सर्वांनाच खूप शुभेच्छा द्यायच्या आहे की ते आमच्या भागातली सिरियल आहे, सातारा भागातली, आमच्या गावातली आहे. कोचळेवाडी, गुळूम आणि चांदक हे सगळे आमचीच गावं आहेत, आमचीच माणसं आहेत. आमच्या सातारा भागातली लोकं म्हटल्यावरती मोठ्या मनाची माणसं आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांच्याच शुभेच्छा आहेत तुमच्या पाठीमागे. त्यामुळे ही सिरियल खूप तिचे एपिसोड अजून यावं येवो अशी माझी अपेक्षा आहे आणि खूप प्रचंड तिला प्र प्रतिसाद मिळावा. त्यामुळे सगळ्या टीमला, बॅक एंड चे जो जे लोक एफर्ट्स घेतात त्या लोकांना, स्क्रीन लीड करणाऱ्यांना, ते छोट्या मोठा रोल करणाऱ्याला, इन्क्लुडिंग मी, तर मलाही सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. भरपूर शुभेच्छा तुमच्या सगळ्यांना. खूप आवडलं हे घर. तर तुम्हाला पण आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. कारण कारण आता होऊ द्या ना व्हायरल. कसं थाटात. चला.